चाल बाई, चिवडा भाजला, चकल्याही झाल्या. आता लाडू बांधून घेतो बेसनाचे. लाडू कसे सगळ्याला आवडतात माझ्या घरात. कुठं वाट पाहायला पुरते हो या पोरीची, येतीन कधी लाडू करतीन कधी. नालाई तरी काय उपयोगाच्या. छाया तर दोन जीवाचीच आहे, तिच्या कामच होत नाही. मी तर करूही देत नाही तिले. तिचं पोटच लय मोठं झालं बाई, लयच मोठं पोट झालं. छायाच्या पोटाकडे पाहिलं की असं वाटते की दोन लेकरं आहेत काय, पण नाही हो माय, दोन लेकरं कायचे, एकच लेकरू आहे. आता सोनोग्राफीत माय आजकाल सारं समजते, सारं दिसते माय बाई. मग काय तो पहिले डॉक्टर सांगून देते. सांगितलं असं डॉक्टरींना आता लोक तो एकच लेकरू आहे, पण वाटते दोन लेकरू. त्या पोटाच्या तिला कामही नाही सुचत ना, काहीच नाही, दिवसभर झोपेलच राहते. आणि ते प्रियंका किती करीन माय एकटी, आणि लाईनी तर माय चालली जाईन. जाऊ दे, त्यापेक्षा म्हटलं मीच करून घेतो. मध्ये कोणतं काम आहे आता, कशाचंच काम आहे दिवसभर. आणि तसं बी या माया सुना नसल्या की नाही मला गमतच नाही बाई. घर कसं खाली खाली दिसते आणि खायला उठते. म्हणून म्हटलं चला बेसनाचे लाडू दर करून घेऊ बापा.
आई <sighs> आई बेसनाचे लाडू करून राहिली काय व? म्हणजे बाहेर वासाला बाहेर.
अरे तू कसा काय आला, अचानक आला?
अचानक नाही व आई, आलो. आई तू आता ला- लाडू कोण करू राहिली? झाली ना दिवाळी आता, आता कोण खाते हे लाडू?
अरे बाबू, आता आपल्या छाया वगैरे साडी नेसवायचा कार्यक्रम आहे ना आपल्या घरी, डोहाळे जेवणाचा. मग पाहुणे रावणे नाही येतीन काय? आ त्याच्या संग द्या रागीन नाही काय? आपली मंदताई ताई बी नाही आले ना रे भाऊ भिजले. हा त्याची भाऊ बीज राहिली न करायची, त्याच्या संग बी उली उली देऊन देईन म्हटलं. आता आलास तू तर जाय ना बाबू, मंदा मंदाला श्वेताला घ्यायला जाय ना. आता इले काही आणतो रे.
हो आई, ते मी आलो, मला ते- तेजस्वीचा फोन आला होता, या म्हणे मी येऊन राहिली म्हणे आज, मग तुम्ही येऊन जा म्हणे, मग जसं म्हणून मी आलो.
असं काय? हो का, येऊन राहिले का आज? मी काही फोन नाही केला बापा. ते छाया वहिनीच्या बाबाच्या घरी गेले ना रे, मी काही केला नाही फोन. म्हटलं काय घडी घडी नाही त्यातल्यासारखा फोन करा, चांगला नाही लागत बापा. म्हणते काही आहे सासू फोनही लावते लगे, आल्या आल्या पोरीच्या मागच फोन लावते. मी त्यातल्या वाणी काय काय दोन दिवस ठेवत नाही काय आमच्या घरी, म्हणून मी काही लावला नाही. घे ना लाडू खाय ना आता, काही देवाचा नाही काही नाही, उष्टा करायला चालते. घे खाय वरचा घे, तुला आवडते मग हातचा लाडू बेसनाचा माहीत आहे मध्ये, घे खाय.
हो ते तर मी खातोच आई.
पाय आता राहिल्या असत्या व दोन दिवस काय व माय, आल्या आल्या आणि चालल्या चालल्या. हं, पाय आता बाई, मी की नाही अं, काही कपडे साड्या काही घेतल्या नाही हो बाई तुम्हाला. म्हटलं तुम्ही आता चांगल्या चांगल्या साड्या घालता, नाही काही एवढी परिस्थिती नाही हो पोरी हो. आता मायले समजून घ्या बाई, गरीब मायले. हा मायचं झाक झाकणं पोरीचं काम आहे बरं काय. तर आता पाचशे पाचशे रुपये देतो तुम्हाला. हा कपडे तरी घेऊ शकली बा मी. अं, पाय आता नाही एवढी परिस्थिती नाही हो बाई तेजस्विनी, ती आईने घेतल्या बाई साड्या, नाही काही परिस्थिती नाही. कशाला खोटं सांगू, साडी आणली असती तर तरी हलकीच झाली असती. म्हणून म्हटलं पैसे तरी कामात येतात. अहो मग राहू द्या ना, कशाला देऊन राहिले, अं, राहू द्या ना मावशी, काही देऊ नका, राहू द्या. अं, काही ते पाचशे रुपयात काय होणार आहे, नको राहू द्या, देऊच नका, तुम्हाला खर्चाला काम येतील. नाही व असं नको म्हणू बिचारे आता. हा हा आ- आपला अं, म्हणजे आशीर्वाद म्हणून घे. हा मला माहीत आहे पाचशे रुपयात तुझं काहीच होत नाही व, पण एक प्रेम म्हणून देऊन राहिली बाई मी. हा घे घे बा प्रियंका. आई कशाला विनाकारण खर्च करून राहिली, आम्ही काय दुसरं आहे काय? हा आम्ही पोरी आहे ना ती. हा पाय आई, ते नाही दिले की नाही तर आमच्या सासूला सांगू आम्ही की आमच्या आईने आम्हाला साड्या घेतल्या. तू टेन्शन नको घेऊ, पोरीचं कामच आहे आई वडिलाची आई वडिला झाक झाकणं. हा पोरी काय रे म्हणतात ना, आई माझ्याजवळ साडी आहे ना, मस्त साडी आहे आणि छायाताईजवळही आहे आणि हिच्या तेजूजवळ बी आहे. आम्ही तिघी सांगून देऊ माझ्या सासूले की हे बा माईनं साड्या घेतल्या. नाही हो <laughs> नाही हो मा, नाही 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 राहू दे, अशी काही खोटं नको बोलू बापा. नाही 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 नाही, ते सासूबाई लय चांगल्या आहेत, घेतल्या नाही घेतल्या त्या काहीच नाहीत म्हणत, मला माहीत आहे. पण एक माया म्हणाले एक हे म्हणून आ घ्या हे पैसे घ्या. बापरे प्रियंका ताई, तुम्ही काय खोटं बोलणार आहे का आपल्या सासूबाईसोबत? हो तुम्ही तर खोटं बोलत नसता हो, चक्क खोटं बोलून राहिले, फसून राहिला का सासूबाईला, फसून राहिला का आपल्या? बापरे तुमचं तर खूपच नाव आहे प्रियंका अशी प्रियंका तशी, आणि तुम्ही आपल्या सासूबाईला फसवून राहिले. बापरे इतका विश्वास करत तुमच्यावर त्या. नाही बाई, माझी प्रियंका लय चांगली आहे, अशी आहे, काम धंदे करते, ढमकं करते, टमकं करते, आणि तुम्ही खोटं बोलून राहिले, सासूबाईला फसवून राहिले आपल्या. अ बाई खोटं बोलून राहिली मी काय कोणाला भांडण लावून राहिली का? हा मी काय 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 करून राहिली मी असं काय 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 करून चुगल्या चपाट्या करून राहिली काय? का कोणता अपराध करून राहिली मी? मी कुठं खोटं बोलून राहिली? हा तर विचार कर. हा खोटं जर चांगल्या कामासाठी बोललं तर ते काही खोटं नाही राहत म्हटलं. मी काय असं काय काय करून राहिली मी? फक्त एवढंच म्हटलं मी की मी सांगेन की साड्या घेतल्या आईनं. हा आणि प्रत्येक पोरीचं कर्तव्यच असते आई वडिला झाक झाकणं. काही पण बोलत राहतं आणि ते पण आई नाही म्हणून राहिली म्हटलं, आई देऊन राहिली पैसे. पहिले पायात जाय म्हटलं, बोलण्या पहिले पहिले विचार करत जाय, तरी पहिले सिच्युएशनचा अभ्यास करत जाय, मग बोलत जाय म्हटलं. तुलाच नाही बोलतात, बोलता आम्हाला येते. भस्कन बोलून राहिली कालपासून राहिली, भस्कन बोलून राहिली. हो का? मला वाटलं समजूच नाही का तुम्हाला?
अगं तोंडाची काय माहित काय आली तर आल्यापासून बडबडच करून राहिली. <laughs> जाऊ दे आई, मग देऊन दे, मग जाऊ दे आता, तू इच्छा आहेच देऊन दे. आई आता ये जा मग, माझ्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे तर आता माझ्या सासूबाई तुला फोन करतीनच. नाही पाय जसं कर्ज बिर्ज नको करू अंगावर, नाही तर पैसे नसतील तर याले मांग उसने त्याले मांग उसने, हे करू दे ते करू दे, एवढा मोठेपणा काही करू नको. जेवढं तुझ्याजवळ आहे तेवढंच कर. नाही केलं तरी आई आमच्या सासूबाई काही म्हणत नाही, तुला माहीत आहे. पण तुला तर तसं करमणारच नाही केल्याशिवाय. म्हणून तू एवढं अंगावर हे करू नको, ओढताण करू नको आणि बाबाला टेन्शन अजिबात देऊ नको. बाबाची तब्येत खराब होते हा, आणि त्या गजूले काही म्हणू नको. आता अशी त्याच्या मागं लागत करावंच लागते बापा, आपलं कर्तव्यच आहे, नसतंच आहे आणि तसंच आहे, एकच पोरगी आहे. मला माहिती आहे तुझा स्वभाव कसा आहे तो, नसलं तरी ओळून तोडून आणतं पण आणतच, काही गरज नाही आहे. नाही वा, जे करावं लागते ते करावंच लागते छाया, मी करतो बरोबर. तू तिकडलं टेन्शन काही घेऊ नको, तू चांगली तब्येतची काळजी घे. सुखाला ती डिलिव्हरी पार पडली पाहिजे. छाया ती डिलिव्हरी झाली की मग तुला इकडे घेऊन ये ना. आता पहिलेच आज राहील तर बाई आम्ही, पण ते सासूबाई पाठवतच नाही म्हणते. आणि जाऊ दे माय नाही पाठवत तर आपलं खेडं गाव माय, रात्री अर्धरात्री कधी दुखलं तर कोण घेऊन जाईन तुले? काही वाहन नाही, काही नाही, काही नाही. आपल्या घरी काय गाडी घोडे आहेत, त्या घरी बाई आता जवळपास दवाखाना आहे, सगळी व्यवस्था आहे, पटकन नेल्या जाते दुखलं तर. म्हणून म्हटलं मी काही जास्त फोर्स नाही केला, म्हटलं नाही पाठवत तर नाही पाठवत, पण झाल्यावर बाई मग आराम करायला मी घेऊन येशील बाई तुले, येशील ना? आ ती कुणी म्हणतील ते त्या मायच्या घरी सोय नाही झाली. नाही आई, मी आता येईनच, डिलिव्हरी झाली की मी येईनच, सोय हो की नाही हो मी येईनच. मी लहानपणी याच घरात काढला आई, मला तर काही प्रॉब्लेम नाही झाला, मग मारेकराडे काय प्रॉब्लेम होणार आहे, मी येईनच. का माय बाई हे थैल्या भरू भरू काय आणलं माय मायच्या घरून तुमच्या? हे <laughs> आम्ही इथे की नाही हे छायाताईच्या बाबाला भाजीपाला दिला. काय दिला व, काय आणला व छाया? आपल्या घरी काय भाजीपाला नाही काय? आणि त्या बाबाच्या घरी काय वावर शिवर आहे काय भाजीपाला आणत बसली तू बी? मी नाहीच म्हटलं होतं आई बाबाले, पण बाबा ऐकतात काय, बाबांना दिला. काहीच नवाई आहे मग. माझ्या मम्मीने तूप दिलं म्हटलं, तूप नाही तर माझ्या मम्मीने चांगलं चार पाच किलो तूप दिलं म्हटलं माझ्यासोबत, त्याच्यामध्येच आहे पैसा लो प्रियंका ताई, तूप सांडून जाईल. असं काय ते आईनं तूप दिलं काय? काय आणत बसली हो तू पण गी? आहे ना मम्मीकडे भरपूर आहे, आणि दोघं किती खाणार आहे म्हणून मम्मीने देऊन दिलं. आता सगळं डोळ्यांनी पाहिला नाही दोघींनी किती आहे माझ्या मम्मीकडे, तर कशाची कमीच नाही आहे. आणि भाजीपाल्याची काय नाव आहे, मग भाजीपालाच दिला. कपडे तर घेतले नाही यांच्या आई बाबांना, यांच्या आईने कपडे घेतले नाही म्हटलं. माझ्या आईने त्या मागे मागे साड्या घेतल्या, एक एक साडी सात सात हजार रुपयाची आहे. दाखवते मी तुम्हाला आता सगळं. असं काय हो, एवढ्या मागे साड्या घेतल्याच मग ती आधी नाही घेतली नाही घेतले कपडे तिच्या आईनं. तिच्या आईची परिस्थिती जराशी एकदम खराब आहे हो. मी तर म्हणू की कशाला त्या बाईला नेलं.
त्यांची नाही आहे परिस्थिती, त्यांनी त्यांच्या मानानं दिलं जे द्यायचं ते. पण माझ्या आईबाबाचं मन लय मोठं आहे. पैसा नसला तरी मन लय मोठं आहे. पण या जगात मोठ्या मनाच्या माणसाची कुठे किंमत आहे? या जगात फक्त पैशाला किंमत आहे. तुमचं मन किती काही मोठं असलं त्याला किंमत नाही आहे. पण तुमच्यावर पैसा किती काही या जगात पाहिला जाते. जेवढं द्यायचं झालं तेवढं त्यानं केलं, पण त्याला हाऊस जमाना भरायची आहे ना की आपल्या पोरीला आणू द्या, आपल्या पोरीच्या देराण्याला आणू द्या. एक त्यांची सोय नाही आहे, पण मन लय मोठं आहे.
अरे वहिनीला वाईट वाटलं गड्या. नाही किती वेळा सांगितलं या तेजस्विनीला की असं बोलत नको जात जाऊ, त्या वहिनीचं किती मन दुखलं. या तेजस्विनीला बोलायचं अजिबात वळणच नाही आहे, पण काय खूप शिष्टपणा मारून राहिली ही.
हं, मन मोठं आहे म्हणे. काय तर मन मोठं आहे, काय मन बिन मोठं नाही आहे. मन मोठं होऊन चालते का? आणि का हो किशोरराव, तुम्ही कधी आले? आपल्याला निघायचं आहे बरं, उद्या निघायचं आहे आपल्याला. हं? काय इथंच भाडं भरता का सर्व रूमचं? रूम करून उपयोग तरी काय आहे?
हो हो निघून आता चालतं का?
आता कशाला? तुम्ही आता नेणार आहे का मला? आता उद्याच जाऊ. का हो, कुठे चालली तू? आणलं तिथं मंदा श्वेता येते ना, त्या भाऊबीज राहिली सगळं अडण, त्याला काय घेऊन चालली का तू? भाऊबीज राहिली ना माया पोरीची, भाऊबीज कोण करीन पहिले? तू तर आली भाऊबीज वरून, पण त्याची भाऊबीज राहिली नाही काय? मग करतील ना, गोपाल दादा आहे, विठू दादा आहे, त्यांना कुठे सुट्टी मिळते एवढी? ते दोघी ते दोघं आहे ते करून टाकतील ना. बरी आहेस व, तीन भाऊ आहेत म्हटलं माया पोरीले. हा लायना भावाची भाऊबीज नाही करतील का त्या? त्याला ओवाळतील नाही का त्या? त्याला काय कोणीच नाही आहे काय? भाऊबीज करा, अजून थोडीसं लग्न करा, सगळं इथंच करा. तिकडचं रूमचं भाडं विनाकारण फुकट सुरू आहे. तिथं म्हणते बस भांडी इथंच घेऊन या, विनाकारण भाडं फुकट भरणं सुरू आहे.